नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर पाच फेब्रुवारी रोजी मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला. तर यामध्ये उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देण्यात येणार आहे. तर या अंतर्गत atal bamboo samriddhi yojana आता शेतकऱ्यांसाठी पाहू शकता की ऊती संवर्धन आणि बांबू रोपे पुरवठा व देखभालीसाठी अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाचा झालेला आहे. म्हणजेच अटल बांबू योजनेअंतर्गत म्हणजेच atal bamboo samriddhi योजनेअंतर्गत सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत बांबू रोपे पुरवठा व देखभालीसाठी अनुदान देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये पूर्वीच्या शासन निर्णयानुसार या योजनेमध्ये शेतकऱ्यांना बांबू रोपे पुरवठा करण्याची तरतूद होती. आता या योजनेमध्ये सुधारणा होऊन आता शेतकऱ्यांना बांबूच्या देखभालीसाठीही अनुदान देखील मिळणार आहे. तर यासाठी पाहू शकता की दोन हेक्टरीकरता बाराशे रोप लागवड व देखभालीसाठी प्रतिरोप एकशे पंच्याहत्तर रुपये अनुदान तीन वर्षामध्ये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला बांबू रोपांच्या बरोबर निंदणी, पाणी देणे, संरक्षण व खते यासाठी देखील अनुदान मिळणार असल्यामुळे बांबू लागवडीत वाढ होऊन शेतकऱ्याला देखील लाभ होईल. तर अशा प्रकारे हा मंत्रिमंडळ निर्णय आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तर atal bamboo samriddhi yojana तर या संदर्भातला जी आर किंवा संपूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.